कुठून स्टार्ट करू आणि कुठून एंड करू असं झाले. थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल की काय नक्की मुद्दा आहे न, म्हणजे काय चाललंय आपल्या समाजात न, काय पोरी फेस करतात. लिटरली माझ्या आत्ता पण अक्षरशः अंगावर शहारे आले. काय बोलू म्हणजे. आता अक्षता ताईचा झाला मुद्दा, त्यांना अजून न्याय भेटला नाही आहे, फाशीची शिक्षा झाली नाही आहे, ते नराधर तसेच तसेच कोठडीत मरतायत. काय फायदा आहे त्याचा? ते घटना होतच म्हणजे जी घटना अजून ताजी ताजी आहे तरी पण एक नवीन घटना येते समोर. उरणमधली यश्री शिंदे, वय बावीस, म्हणजे सिमिलर माझ्या वयाची. जर आपण फेस केला, आपल्याला वाटतं की हा चल आपल्या कानावर आला, आपण विचार करतो हा चल हे झाला असं झालं, खूप वाईट गोष्टी झाल्या, पण तीच गोष्टी आपल्यावर घडली तेव्हा काय वाटेल? म्हणजे खूप भयंकर, एवढं भयंकर झालेलं आहे. म्हणजे कसं तो माणूस, म्हणजे त्याच्यात जीव आहे का काय आहे, राक्षस आहे, मला तेच समजत नाही. आवरे भयंकर त्यांनी मारलंय, म्हणजे त्याला खरंच असेल, कारण की कोण माणूस असं आवरा नीच आवरा नीच. माझ्या मते तर ना यांना फाशीची शिक्षा दिलीच नाही पाहिजे, यांना भर चौकात हाणून फाशी दिली पाहिजे ना त्याचा लिंग छाटला पाहिजे. खरंच सांगतो तुम्हाला ना, मी पोर असून तुम्हाला खराब वाटत असेल ऐकायला, पण नाही, प्रत्येक स्त्री जातीने आता उठला पाहिजे, प्रत्येक स्त्री जाती उठली पाहिजे. ये ऐसा होता कामा नये. आता आता आज आंदोलनाला चाललं, आज सगळी जण येणार आहेत. खूप असा म्हणजे प्रतिसाद बघून सगळ्यांचा चांगला एक वेळ वाटेल की बाबा हा उभे आहात आपले समाजाचे ना, आपल्या समाजाचे आवरे पण कठोर याचे हात ना, म्हणजे चांगलं केलं ना चांगल्यात राहू, वाईट केला ना नडू, आवरा लक्षात ठेवा. असा शिक्षा झाली पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे की उद्या जाऊन कोण आला जरी ना त्याच्या शहारे उठले पाहिजे अंगावर की बाबा आपण हे केलं ना आपली पण अशीच हालत होईल. यांना ऐसा नाही सोडला पाहिजे. काय ते राज्य आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात होता, भर चौराटात हाणून त्यांना फाशी दिली होती, भर चौराटात हाणून त्यांना शिक्षा दिली होती. तसाच आता झाला पाहिजे. जर न्यायाशी काम नडत नसेल, सगळे कणांशी काम नडत नसेल, उतरा उतरा, मी बोलतो उतरा ना, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. बस आता आवराच माझा, आता मी खरंच सांगतो, राज कंट्रोल केलेला आहे मी, पण प्रत्येक स्त्री जातीने, प्रत्येक स्त्री जाती उभी राहिली पाहिजे. कोणावरच कोण कंचीच कया मुलगी सेफ नाही आहे, नाही देवलान नाही कनान न कनान. पोर जाते कुठं शिकवा, पोरीला उठून उभं राहून कैसा समोरच्याला हे करायचा पाहिजे, तर काही ना काही द्या त्यांच्या हातान सेफ्टीसाठी.
<sighs> मी लिटरली स्पीचलेस आहे हे सगळं गोष्टी बघून. म्हणजे ताजी खबर असताना पण आवरी सगळी घटना घडू शकते, म्हणजे कोणाला भीतीच राहुरी नाही आहे. भीती म्हणजे भीती बोलूच नाही शकत. म्हणजे तो आवरा कृत्य घाण करू शकते, आवरा घाण. बस उठा, आत्ता नाही चालणार. आता चौराटेवा हाणाचाच म्हणजे हाणाचा, जर नाही झाला ना बस. पण अर्धे जण बसलेत असे घरात बघतायत सगळा काय, अरे हिच्यासोबत खूप वाईट गेला, फॉरवर्ड एस एम एस send करत उतरा आता, बस झाला घरात बसून, उतरायचा न लढाचा. हीच जर तुमच्या घरात झाली तर तुम्ही काय करशाल? तुम्ही रवशाल बघत सगळा काय की आता हिचा झाला, आता तिचा झाला, तर आता माझ्या वयल ते वाट बघत राहशाल. असा विचार नका करू की ही दुसरा आहे ना तो दुसरी आहे. आपल्यावर फेस करा. आपल्या ज जाती धर्माची पोरी वा ऐसा झालेला आहे, उद्या तुमच्याबरोबर बी होईल, तुमच्या आजूबाजूच्या पोरीबरोबर बी होईल. उतरा आता, बस झाला, बस, खरंच सांगता. सो आता जाऊया आपण आंदोलनाला, न बघूया की काय कुठून काय आहे ते. तर चला जाऊया आता. आता निघते मी न, माझ्यासोबत आहे सेजल ना आदिती. तर तिकडे पण कोपर घेण्याला फोन केला होता, म्हणजे अर्धे जण गेलेत तर तिथून निघालेत, म्हणजे आता निघालेच असेल जेमतेम, म्हणजे मगाशी केला होता निघाले नव्हते. आणि आता आम्ही सुद्धा जातोय. तर चला बघूयात किती प्रतिसाद भेटतोय, मला बघायचंच आहे. आणि म्हणजे जसं मी बघते गावागावात पेटून उठलेलेच आहेत. फक्त आता तुमची बारी नराधरांनो, तुमची बारी. गेलात म्हणजे गेलात, आता खपलात तुम्ही. जर न्यायाशी काही काम नडत नसेल ना तुम्ही खपलात बस. आता कोण आम्ही आगरी जातीवर कोणच सहन नाही करणार अशी परिस्थिती झालेली आहे, केलेली आहे तुम्ही. तर आता बघू आंदोलनशी किती काय फरक पडतंय. जर नाही फरक पडला ना आम्ही डायरेक्ट मैदानात उतरू बस. आता चला आम्ही निघल्या आता, म्हणजे तिथून पण निघलेला आहे मोर्चा आणि आम्ही इथं थांबणार आहोत, गावातून जॉईन होऊ, कारण की तिकडून निघले आणि गाड्यांचं पार्किंग वगैरे सगळं काय बंद केलेलं आहे रोड. तर त्याच्यामुळे आता नानी आहे, सेजल आहे आणि आदित्य आहे. तो इथं आम्ही सगळी जमलेली आहोत आणि बा बायका म्हणजे तिथं ब्लू डायमंड जवळ पोहोचलेल्या आहेत. तर आम्ही वेट करतो आणि इथूनच म्हणजे पाणी पण ठेवलेलं आहे, तिथे नाना सर वगैरे थांबलेले आहेत आणि इथे सुद्धा थांबलेले आहेत. तर आल्यावरच आम्ही जॉईन करू.
लेडीज जॉईन हो तुम्ही, लेडीज तुम्ही लेडीज जॉईन हो. चला महिला, चला लेडीज, चला लेडीज, चला.
सर्व वरती चढलेल्या पुरुषांना विनंती आहे, आपण आपल्याला लेकीला पूजणारी लोक, लेकीला मान देणारी लोक, सुनांचे लाड करणारे लोक, बायकोला मान देणारे लोक आणि आईच्या शब्दाच्या पुढे न जाणारी लोक, असं असताना ही आपली वेदना, ही आपली व्यथा व्यक्त करायला आपण आज इथे आलेलो आहोत. इतकंच नव्हे तर आपला मानसिक छळ झाल्यामुळे, मानसिक तणाव आल्यामुळे कुठेतरी शांतता मिळाली पाहिजे, कुठेतरी आपल्या मनाला मनाची अस्वस्थता दूर झाली पाहिजे. ते असतं देवाचं दार. त्या देवाच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांना शांती मिळते. आपल्या मनात जितक्या शंका असतील, आपल्या मनामध्ये जितके त्रास असतील, आपल्या मनातल्या जितक्या व्यथा असतील, जितक्या वेदना असतील, त्या सगळ्या वेदना देवाच्या दारी गेल्यावरती दूर केल्या जातात, दूर होतात. आणि अशाच पद्धतीने आपल्या मनातल्या वेदना दूर करण्यासाठी अक्षताने देवाचं दार गाठलं होतं. आधी आपल्या जवळपासच्या मंदिरांमध्ये ती गेली होती, तिथे तिला मनाला थोडी शांतता नाही लाभली, म्हणून थोडं थोडं लांब निसर्गाच्या कुशीत असलेल्या शीळ डायघर परिसरातल्या टेकडीवरील जे घोळ गणेश मंदिर आहे, कारण की अक्षता गणपतीची भक्त होती, त्या घोळाला शांतता मिळेल, आपल्या मनातल्या वेदना कमी होतील म्हणून देवाच्या दारी अक्षतानी शरण घेतली होती. आणि तिला वाटलं होतं की देवाच्या दारी माझे दुःख, माझ्या वेदना दूर होतील, पण तिला हे माहित नव्हतं की या देवाच्या दारी पुजाऱ्यांचे सोंग घेतलेले काही नराधम तिच्यावरती टपून बसले असतील आणि तिच्या एकटेपणाचा, तिचा मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं, मानसिक तिची जी अस्वस्थता होता होती त्याचा गैरफायदा असे कोणी नराधम घेतील हे तिला क्षणभरही वाटलं नसेल. मात्र त्या दिवशी त्या नराधमांनी तिचा घात केला. ज्या देवाच्या दारात ती शांतता शोधण्यासाठी गेली होती, तिच्या वेदना दूर करण्यासाठी गेली होती, त्याच देवाच्या दारात त्या पुजाऱ्यांचं सोंग घेतलेलं त्या नराधमांनी तिच्यावर पाशवी अत्याचार केला, तिला बेशुद्ध करून अत्याचार केला. जेव्हा तिला जाग आली आणि तिने प्रतिकार केला तेव्हा त्या प्रतिकाराच्या बदल्यात त्यांनी तिचं डोकं आपटलं, तिचे हाल केले आणि तिची निर्घृणपणे हत्या केली. आपल्या कुठल्याही समाजात, म्हणजे फक्त आपल्या समाजात नाही, आपण सगळे देवा धर्माला मानणारी लोक आहोत, तर अशा वेळी आपल्या त्या ताईवरती जे देवाच्या दारी जो अन्याय झाला त्याच्याने तो अन्याय, ती हत्या फक्त अक्षताची झाली नाही, ती हत्या आपल्या विश्वासाची झाली, आपल्या श्रद्धेची झाली, आपल्या आस्थेची झाली. आणि कुठेतरी आपल्या विश्वासाला, आस्थेला तडा देणारे, आपल्या अक्षताला आपल्यापासून हिरावून घेणारे जे नराधम आहेत, या नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि त्याचबरोबर ते कसं होईल, पोलीस त्यांचं काम करतायत. navi mumbai पोलिसांनी फार जातीने लक्ष घालून या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे, ते सहकार्य करतायत. त्यांनी सहकार्य केल्यामुळेच ज्यांनी तिची तक्रार नोंदवण्याला उशीर केला त्या ज्या उपनिरीक्षक आहेत मीना वराडी यांचं निलंबन तातडीने आयुक्त साहेबांनी केलं, त्याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी असलो पाहिजे. त्याचबरोबर ज्या सासरच्यांनी तिच्यावर अत्याचार केला, अन्याय केला, त्यांना सुद्धा पोलीस कस्टडी आणि आता जेलची कस्टडी दाखवण्यात आलेली आहे, त्यासाठी सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. मात्र ज्यांनी तिला आपल्यापासून हिरावलं, तिच्यावरती जे दुष्कृत्य केलं, त्या नराधमांना मात्र फासावर लटकवल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. मात्र आपल्या वेदना, आपली आपली व्यथा आपल्याला सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपल्याला शासनापर्यंत पोचवायचं आहे. आणि मला सांगायला समाधान वाटतंय की आपल्या ज्या वेदना आहेत या शासनापर्यंत पोचतायत. आपले जे सर्व नेते आहेत त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून त्या वेदना शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. त्यामुळेच काल सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून सूचना दिल्या देण्यात आल्या की जे वरिष्ठ वकील आहेत ॲडव्होकेट श्री उज्ज्वल निकम साहेब, ज्यांचा ट्रॅक रेकॉर्ड अगदी हंड्रेड पर्सेंटचा आहे, त्यांना सरकारी वकील म्हणून आपल्या या अक्षता प्रकरणामध्ये नेमणूक करण्याची सूचना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर तपास पूर्ण झाल्यावरती तातडीने जे जलद गती न्यायालय आहे, फास्ट ट्रॅक कोर्ट आहे, त्या चालवण्याच्या सूचना, त्या चालवण्याचे आदेश सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेले आहेत. या तुमच्या आमच्या वेदनांना, संवेदनांना समजण्याचं शासन प्रशासन काम करत आहे, ही त्याची प्रचिती आहे. त्याच्याबद्दल सुद्धा आपण सर्व त्यांचे ऋणी आहोत. मात्र त्याची अंमलबजावणी मात्र त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्या सर्व जे नेते आहेत त्यांना खास लक्ष घालावं लागणार आहे. विशेष ऋण इथे नक्कीच व्यक्त करावे लागतील, कारण की जेव्हा विशेष सरकारी व्यक्त करायला हिंसाचार बंद करा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Justice for, justice for, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बंद करा, बंद करा, बंद करा. सुद्धा अगस्त्य कुटुंबीय आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण ऋण व्यक्त करतो. अक्षताला न्याय हा नक्कीच मिळेल, त्याची आता आम्हाला खात्री झालेली आहे, विश्वास वाटत आहे.